हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आता इव्हिनिंग झालेली आहे, 7 सव्वा 7 वाजलेले. आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. हे दिवसभर आहे ना खूप कामात बिझी होती, त्यामुळे मग म्हटलं चला इव्हिनिंगला सुरुवात करू. चला आमच्या इथे हनुमान मंदिर आहे ना, तिथे रोज 7 वाजता हनुमान चालीसा लावतात आणि खूप छान हवा सुटलेली ओट्यावरती, असं वाटतं इथंच उभे राहावे, पण स्वयंपाक बनवायचा आहे कारण आज माझ्याकडे ना आई वडील, बहिणीचा मुलगा सौरभ ते जेवायला आहे. तर आई वडील घरी एकटेच आहे कारण अर्चना घरी नाही आहे, अर्चना गेली माहेरी. सौरभ पण घरी एकटा आहे कारण मोठी बहीण आहे ना अरुणाका गेली माहूरच्या देवीला. तर मोठे दाजी आल्यानंतर ती दरवर्षी जात असते, त्यांची कुलदेवी आहे ना माहूरची देवी आई. तर प्रियंका, प्रियंकाचे मिस्टर, मोठी बहीण आणि मोठी दाजी, संध्या, संध्याचे मिस्टर आणि सागर, तर एवढे जण गेले आणि ते पण संध्याकाळी 10 साडेदहा वाजेपर्यंत येणार आहे. तर म्हटलं सौरभला इकडेच जेवायला ये. सकाळी पण मी त्याला कॉल केला होता इकडे जेवायला, पण साक्षीने त्याच्यासाठी मस्त टिफिन पाठवला होता, तर तो मग घरीच जेवला. चला आता आहे ना स्वयंपाकाचीच वेळ झाली, तर म्हटलं व्हिडिओला सुरुवात करू आणि स्वयंपाक करते. आज स्वयंपाक मस्त माझ्या वडिलांच्या आवडीचा करणार आहे मी. काय करणार आहे चला पुढे तुम्ही बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता. मिस्टर बसले मोबाईल घेऊन, बाहेर आहे ना आवाज चालू आहे ना, त्यामुळे घरात आली मी. आणि राहुल गेलाय जिमला. किचन वगैरे सर्व काय आवरलेला होता, आता मग अशी भांडी वगैरे घासली, आई वडिलांना चहा वगैरे केला होता मी. आणि चला स्वयंपाकाला लागते आता लगेच. आज मी तुम्हाला खानदेशी पारंपरिक पद्धतीमध्ये केली जाणारी मासवडी रेसिपी शेअर करणार आहे. मी काही खानदेशी नाही, बऱ्याच ताई म्हणतील तुम्ही खानदेशी आहे का, पण मी नाशिकमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये राहते, पण आमचे बरेच नातेवाईक खानदेशमध्ये आहे आणि माझ्या लहान्या काकू पण खानदेशी आहे. तर एकवेळेस माझ्या लग्नाच्या आधी लहान्या काकूंनी ही रेसिपी बनवली होती, तेव्हा आईने पण बघितली आणि मी पण संपूर्ण रेसिपी बघून घेतली त्यांची, त्या कशा करताय, कारण त्या खानदेशी होत्या तर त्यांना ही रेसिपी माहीत होती आणि आम्हाला ती नवीनच वाटली, त्यामुळे मग मी सर्व काही प्रोसेस त्यांची बघून घेतली आणि त्याचप्रमाणे मी ती रेसिपी करायला शिकली. तर बऱ्याच वर्षांपासून मी ही मासवडीची रेसिपी मी बनवते. आईला नाही जमत, पण आईच्या घरी कधी त्यांना जर करायची असले तर मग मी तिथे जाऊन त्यांना करून देते. आता मी इथे कुकरच्या डब्यामध्येच तांदूळ धुवून टाकले, भात लावलेला आहे आणि लगेच चपातीची कणिक पण इकडे परातमध्ये भिजवून घेते. म्हणजे कणिक पण चांगली भिजल्यानंतर पोळ्या पण मस्त मऊसूद येतात, सॉफ्ट होतात. तोपर्यंत शेगडीवर ते कांदे पण इकडे जाळत ठेवलेले. असं कांदा आणि खोबरं जाळून जर घेतलं ना तर त्याचा काळा रस्सा आहे ना खूप चवदार लागतो, खूप टेस्टी होतो. त्यामुळे ना अशा पद्धतीमध्ये तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तुमच्या घरी जर अचानक पाहुणे आले आणि भाजीला काही नसलं तर तुम्हालाही प्रश्न पडत असेल की काय करायचं पाहुण्यांना, त्यावेळेस तुम्ही ही नक्की रेसिपी करून बघा, पाहुणे पण खुश होतील.
आता इथे एका बाजूला मी कांदे आणि खोबरं जाळून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला आता इथे 4-5 मोठे मोठे कांदे घेतलेले आहे. तर कांदा आहे ना सोलून घेते आता आणि हे कांदे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर मग ते किसणीने किसून घ्यायचे. सुरुवातीला आता इथे मी मासवडीचं स्टफिंग बनवून घेते. तर एका बाजूला कांदे जळत आहे, त्याचा रस्सा बनवायचा आहे आणि दुसऱ्या शेगडीवरती कुकरमध्ये भात पण होतोय. आणि आता मी कांदा किसण्यासाठी किसणी घेतलेली, तर खूप जास्त मोठ्या होलची किसणी नाही घ्यायची आणि खूप बारीक होलची नाही, मिडियम होलची किसणीने कांदा अशा प्रकारे किसून घ्यायचा. आणि कांद्यातलं जे कडवट पाणी असतं ना ते हाताने सर्व काही असं प्रेस करायचं किंवा पिळून घ्यायचा कांदा, ते पाणी काढून टाकायचं. आणि त्यानंतर शेगडीवरती आता इथे मी पसरट पॅन ठेवलेला आहे, तुम्ही कढाई ठेवली तरी पण चालेल. माझ्या पॅनची दांडी निघून गेलेली आहे. तर तेल टाकलं यामध्ये आणि यामध्ये पिळून घेतलेला कांदा टाकते. कांदा सर्व टाकल्यानंतर आहे ना हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत छान मस्त परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आलं लसणाची पेस्ट असेल तुमच्याकडे ती पण तुम्ही टाकू शकता, पण मी आता इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून टाकते. पेस्ट काही नाही आहे, संपलेली आहे. तर अर्धा इंच आलं किसून टाकलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या त्याही किसून टाकल्या. तर अशा प्रकारे लसूण आणि आलं मी त्यामध्ये टाकल्यानंतर ते पण पुन्हा चांगलं परतवून घेतलं. थोडासा आलं आणि लसणाचा उग्रवास कमी होतो. त्यानंतर आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसणीने बारीक किसून घ्या किंवा मग खोबऱ्याच्या चकत्या करून मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा थोड्या फिरवून घेतल्या तरी पण चालेल. तव्यावरती थोडेफार तीळ टाकले, 2-3 चमचे तीळ टाकायचे. तीळ आणि खसखस छान मस्त भाजून घ्यायची आणि ती पण मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची. इकडे कांदा थोडा हलकासा गुलाबी झाल्यानंतर यामध्ये मी खोबरं पण टाकलं. खोबरं टाकल्यानंतर खोबरं पण ब्राऊन रंगावर येईपर्यंत आपल्याला ते चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर यामध्ये तीळ आणि खसखसचं जे वाटण वाटलेलं आहे ते टाकायचं. दुसऱ्या शेगडीवरती मी इथे कढाई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकते. यामध्ये पाव चमचा हळद आणि लाल तिखट टाकायचे, कारण बेसन पिठाची खिशी घ्यायची आहे. मासवडीचं जे बाहेरचं कोटिंग असतं ना तर ते बनवण्यासाठी तेलामध्ये हळद आणि लाल तिखट टाकलं. अर्धा चमचा धने जिरे पूड टाकायची तेलामध्ये. त्यानंतर अंदाजे पाणी टाकते इथे मी. पाणी टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार बारीक मीठ टाकायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. आता इकडे पॅनमध्ये खोबरं कांदा पण छान मस्त भाजून झालेला आहे. तर यामध्ये पण मी थोडे थोडे सर्व मसाले टाकले. धने जिरे पूड, लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि हे पण चांगलं असं मस्त तेलामध्ये परतवून घेतलं. इथे आपला मासवडीचा मसाला मस्तपैकी तयार झालेला आहे. तर सर्वात शेवटी आता यामध्ये फक्त बारीक चिरून कोथिंबीर टाकायची, म्हणजे आपला मासवडीचा मसाला छानपैकी मस्त टेस्टी होतो. तर यामध्ये जास्त तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण हा मसाला आपल्याला असं थोडासा भुरभुरा पाहिजे असतो, एकदम चिपचिप नाही करायचा, नाही तर तो व्यवस्थित मासवडीमध्ये टाकता नाही येत. अशा प्रकारे हा मासवडीचा मसाला इथे तयार झालेला आहे. आता शेगडी बंद करून टाकायची. दुसऱ्या शेगडीवरती आता आपल्याला खिशी घ्यायची. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर ते चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं, म्हणजे खिशी घेताना गुठळ्या होत नाही. आणि मासवडीची रेसिपी मी रेसिपी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे, तिथे डिटेलमध्ये सर्व काही माहिती पण आहे. तुम्हाला जर बघायची असेल तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचे. बेसन पीठ टाकण्याआधी मी एक वाटीभर पाणी काढून घेतले बाहेर, कारण पाण्याची गरज वाटली तर ते पाणी मी त्यामध्ये टाकणार आहे, नाहीतर नाही टाकायचं, कारण इथे मी बेसन पीठ अंदाजेच घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सर्व काही चांगलं पळीने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही लाटण्याने मिक्स केलं तरी पण चालेल, पण मी पळीनेच करते. तर व्यवस्थित सर्व काही एकजीव करून घ्यायचं. पिठाच्या अजिबातही गुठळ्या झाल्या नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आणि पीठ जर तुम्हाला खूप घट्ट वाटलं ना तर थोडं थोडे पाणी टाकायचं अशाप्रमाणे, जसं मी टाकते तसं, आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं पीठ ना चांगलं शिजू द्यायचं. अधूनमधून पीठ चांगलं हलवत राहायचं म्हणजे खाली ते जळणार नाही. त्यानंतर इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, तर त्याला थोडंफार तेल लावून घ्यायचं आणि मंद आचेवरतीच आपलं हे पीठ खिशीचं राहू द्यायचं. गॅस बंद करायचं नाही, कारण पीठ थंड झाल्यानंतर याची मासवडी चांगली होत नाही. त्यामुळे पीठ गरम गरम असतानाच हे आपल्याला आहे ना अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या पिशवीवरती एखादा ओला कपडा घेतला तुम्ही तरी पण चालेल, तर असं थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातल्या ज्या काही गुठळ्या असतात ना त्या मोडून जातात आणि पीठ पण चांगलं प्लेन होतं. तर हे बघा, माझ्या पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत. तर इथे मी चांगलं असं मस्त थापून घेतलं हाताने. त्यानंतर असं थोडंफार लाटण्याने लाटून पण घेतलं. तर ही प्रोसेस खूप फटाफट करावी लागते, कारण मिश्रण अजिबात थंड झालं नाही पाहिजे. गरम गरम असतानाच आपल्याला हे सर्व काही करायचं आहे. लाटताना मी थोडंफार आयताकृती लाटते, कारण याचा आपल्याला रोल करायचा आहे. तर अशा प्रकारे मस्त पातळ लाटून घेतलं आहे मी कोटिंग. मासवडीचं कोटिंग खूप जास्त जाड पण नसावं. तर अशा प्रकारे लाटल्यानंतर यावरती आपण तयार केलेलं स्टफिंग जे मासवडीचा मसाला आहे ना तो असा पसरवून द्यायचा आणि अशा प्रकारे त्याचा रोल बनवायचा आहे. जशी आपण आळूवडी बनवतो ना, आळूवडीचा रोल बनवतो त्याच प्रकारे आपल्याला याचा पण रोल बनवायचा आहे. तर रोल बनवताना खूप सैल नाही बनवायचा, थोडासा असा घट्टसर बनवायचा, म्हणजे तो असा सुटत नाही नंतर. अशा प्रकारे खिशीचं पीठ गरम गरम असतानाच हे रोल आपल्याला करून घ्यायचे. रोल केल्यानंतर एका ताटामध्ये ठेवायचे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला ते 1 इंचाच्या अंतरावरती कट करायचे. अशा प्रकारे एकदम भाकरवडीप्रमाणे दिसत आहे आणि खायला पण खूप भारी लागतात. मस्त आपली इथे आता मासवडी तर झालेली आणि काळा रस्सा पण झाला मासवडीचा. रस्सा करताना रेसिपी काही तुम्हाला शेअर केलेली नाही आहे. कांदा खोबऱ्याचं वाटणच बनवलं होतं मी आणि त्याचाच रस्सा बनवला. आता लोखंडी तव्यावरती मी रोज चपात्या बनवते, तर हा लोखंडी तवा खूप भारी निघाला. अजिबातही त्याला चपाती चिटकत नाही किंवा जळत नाही आणि सर्व बाजूने चपाती एकसारखी भाजली जाते, कुठेही कच्ची राहत नाही आणि चपात्या फुगतासुद्धा या तव्यावरती. आता माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. सर्व स्वयंपाक मी फक्त 1.5 तासाच्या आतच बनवला. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त गरम गरम चपात्या झाल्याच होत्या. आई आणि वडील दोघे पण आले होते. तर आई हॉस्पिटलमध्ये गेली होती, कारण तिला गुडघ्याचा त्रास होतो ना, त्यामुळे मग तिचे गुडघे दुखत होते, तर तिला यायला वेळ लागला. मग दोघे पण 8:30 वाजता आले. आणि अर्चना माहेरी गेली होती, कारण तिचे आजोबा ना आजारी होते, तर त्यांना बघायचं होतं तिला ना, म्हणून ती तिकडे होती. आता सर्व स्वयंपाक झाल्यानंतर इथे ताटं बनवली.
आणि मोठ्या बहिणीचा मुलगा सौरभ, तर त्याचा पण स्वयंपाक केलेला होता, पण तो काय आला नाही घरी जेवायला. तर तो बोलला की मावशी माझं ऑनलाईन काम चालू आहे घरी, तर मला वाढूनच दे. तर मग मी त्याला एका ताटामध्ये सर्व काही वाढून दिलं. मग तो घरीच जेवला त्याच्या आणि वडिलांसाठी आईसाठी ताटं बनवली. आईचे गुडघे दुखत होते ना, तर तिला काही खाली बसता येत नव्हतं, त्यामुळे मग मी चेअरवरतीच तिला जेवायला दिलं. राहुलने पण कांदा वगैरे कापला, लिंबू कापलं, त्यानंतर पाणी दिलं सर्वांना. पूजा नसली की राहुल पण बरीच हेल्प करत असतो मला घरामध्ये. राहुल पण जेवायला बसला, आता सर्वांना जेवायला दिलं. आणि जेवणामध्ये काहीतरी स्वीट द्यायचं होतं ना, तर मी आदल्या दिवशी आम्रखंड बनवलं होतं, तर ते होतं फ्रीजमध्ये. आणि आम्रखंडची रेसिपी पण सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली मी, तर नक्की बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी झालं होतं आम्रखंड. तर वडिलांना आईला सर्वांना दिलं मी आम्रखंड, त्यांनाही खूप आवडलं. म्हणजे आपण मार्केटमधून आणतो ना त्यापेक्षाही भारी झालेलं होतं, तर खूप छान झालेलं होतं. नक्की रेसिपी बघा तुम्ही आणि ट्राय करा. आम्रखंड मी ताटामध्येच एका साईडला वाढलं. बऱ्याच ताई म्हणतील की वाटीत द्यायचं होतं, पण आम्रखंड खूप जास्त मस्त थिक होतं, घट्ट होतं ना, वाटीची काही गरज नव्हती, ते चमच्याने पण पडत नव्हतं, खूप भारी झालेलं होतं, अजिबात असं पातळ झालेलं नव्हतं. त्यामुळे मग मी ताटामध्येच वाढलं एका साईडला. त्यानंतर मग 9:30 वाजता पूजा पण आली होती, तर ती आल्यानंतर मग जरा वेळ बसली, आजीशी बोलली आणि फ्रेश व्हायला गेली. आईवडिलांचं जेवण झालेलंच होतं, पण आई ना मूवी बघत होती टीव्हीवरती. आणि त्या पूजासाठी आणि माझ्यासाठी पुन्हा मी गरम गरम 2-3 चपात्या बनवल्या. त्यानंतर मग आम्ही दोघी जेवायला बसलो. आई वडील दोघे पण चंद्रमुखी मूवी बघत होते टीव्हीवरती, त्यामुळे आवाज होता ना, जास्त काही बोलता येत नव्हतं, व्हॉइसओव्हरच करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.